महाराष्ट्रात मराठा आणि ओबीसी आरक्षणाचा वाद पेटलाय. यासोबतच देशभरामध्ये जातनिहाय जनगणनेची मागणी देखील जोर धरू लागली आहे आणि आता लोकसंख्येच्या प्रमाणानुसार आरक्षण मिळण्याची मागणी देखील सुरू झाली आहे. अलीकडे समाजवादी पक्षाचे खासदार जावेद अली यांनी एक खासगी विधेयक सादर केलं ज्यामध्ये मागास जातींना लोकसंख्येच्या प्रमाणात सरकारी नोकरीत आरक्षण मिळावं अशी मागणी केली आणि यासोबतच छत्रपती शाहू महाराजांनी आपल्या राज्यात मागासवर्गीय जातींसाठी आरक्षण दिल्याचा संदर्भ देखील त्यांनी राज्यसभेत हे विधेयक मांडताना दिलेला. यासोबतच लोकसभेमधले विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधींनी देखील एक सोशल मीडियावरती एक पोस्ट शेअर केली ज्यामध्ये जातीय जनगणना, आरक्षणावरील 50% मर्यादा काढून टाकणं आणि उपेक्षितांसाठी न्याय या आमच्या मागण्या शाहू महाराजांच्या क्रांतिकारी आदर्शांनी प्रेरित आहे. शाहू महाराजांचा माझ्यावरती मोठा प्रभाव पडल्याचं देखील राहुल गांधींनी या पोस्टमध्ये म्हटलंय. शाहू महाराजांचं आरक्षणाचं धोरण राष्ट्रीय राजकारणात चर्चेत येण्याचं निमित्त ठरलं होतं ते म्हणजे बरोबर 122 वर्षांपूर्वी 26 जुलै 1902 रोजी राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी बहुजन समाजासाठी शिक्षण आणि नोकरीमध्ये 50% आरक्षण देण्याचा निर्णय जाहीर केलेला. देशातला तो आरक्षणाचा पहिलाच निर्णय होता. छत्रपती शाहू महाराजांची आरक्षणाची पुरस्कर्ते म्हणून ओळख आहे. आरक्षणाच्या नावानं देशातलं राज्यातलं राजकारण तापलंय आणि अशातच शाहू महाराजांनी जाहीर केलेल्या त्या 50% आरक्षणाचं धोरण आजही लागू होतं. शाहू महाराजांनी 50% आरक्षण नेमकं कसं दिलेलं आणि आरक्षणाचं धोरण कसं होतं पाहूयात या व्हिडिओमधून. आता शाहू महाराजांनी बहुजनांना 50% आरक्षण दिलं आणि त्याचा विरोध झाला नाही असं झालंच नाही. याबद्दलचाच एक किस्सा सांगते. शाहू महाराजांच्या बहुजनांना आरक्षण देण्याच्या निर्णयावरती अभ्यंकर नावाच्या एका वकिलाने आक्षेप घेतला होता. तुम्ही आरक्षण कुठल्या न्यायाने दिलं असा सवाल त्या वकिलाने महाराजांना केलेला. ज्याच्यात क्षमता आहे तो पुढे जाईल असं त्या वकिलाने शाहू महाराजांना सांगितलं. महाराजांनी त्या वकिलाचं म्हणणं शांतपणे ऐकून घेतलं आणि त्या वकिलाला महाराज घोड्याच्या पागेत घेऊन गेले. महाराजांनी घोड्यांचा सांभाळ करणारे जे मोद्दार असतात त्या मोद्दारांना हरभरे खाली सतरंजीवरती टाकायला सांगितले. सगळीकडे हरभरे टाकण्यात आले. नंतर सगळ्या घोड्यांना मोकळं सोडायला सांगितलं. मोद्दारांनी पागेतली सर्व घोडे मोकळे सोडून दिले. मोद्दारांनी जसं सोडून दिलं तसे ते घोडे हरभरे खाण्यासाठी तुटून पडले. पण सगळे हरभरे धष्टपुष्ट घोड्यांनीच खाऊन संपवले. अशक्त, कमजोर, लुळी पांगळी घोडी तशीच भुकेली मागे राहिले. मग शाहू महाराजांनी त्या कमजोर घोड्यांकडे बोट दाखवून त्या वकिलाला विचारलं, या कमजोर घोड्यांचं काय करायचं, त्यांना गोळ्या घालू का? असं होणार होतं हे अगोदरच मला माहिती होतं आणि म्हणूनच मी त्यांना वेगळे हरभरे तोबऱ्यात भरून देतो. त्याचप्रमाणे मागासलेल्या आणि अस्पृश्य समाजाला पुढे आणण्यासाठी सवलती नको का द्यायला? माझं आरक्षण धोरण हे अशा लोकांसाठी आहे जे लोक धष्टपुष्ट नाहीयेत, कमजोर कमकुवत आहेत अशांसाठी. धष्टपुष्ट ताकदवान घोडी कमजोर कमकुवत घोड्यांना काहीच खाऊ देत नाहीत. अशाच कमकुवत लोकांना आरक्षण धोरणातून संधी दिली जाते. हा प्रसंग भाई माधवराव बागल यांनी शाहू महाराजांच्या आठवणी यामध्ये लिहून ठेवलाय. भाई माधवराव बागल हे शाहू महाराजांचे समकालीन म्हणून ओळखले जातात. असो, आपण पाहूयात राजर्षी शाहू महाराजांनी दिलेलं 50% आरक्षण नेमकं कसं होतं आणि त्या आरक्षणाचं धोरण नेमकं कसं होतं. शाहू महाराजांनी 26 जुलै 1902 या दिवशी मागासवर्गीयांना नोकऱ्यांमध्ये 50% आरक्षण देण्याचा निर्णय घेतलेला. त्यानंतर आरक्षणाला सुरुवात झालेली. शाहू महाराजांची 18 पगड जातींना आरक्षण देऊन मुख्य प्रवाहात आणण्याचा त्यांनी प्रयत्न केला. छत्रपती शाहू महाराजांनी आरक्षणासंदर्भात जाहीरनामा काढला. त्यामध्ये असं लिहिलेलं की महाराज सरकार असा हुकूम करतात की हा हुकूम पोहोचलेल्या तारखेपासून रिक्त झालेल्या जागांपैकी 50% जागा मागासलेल्या लोकांस भराव्या. ज्या कार्यालयामध्ये मागासलेल्या वर्गाच्या अंमलदाराचे प्रमाण सध्या 50% पेक्षा कमी असेल तर पुढची नेमणूक या वर्णातील व्यक्तीची करावी. असा या हुकुमाच्या प्रसिद्धीनंतर केलेल्या सर्व नेमणुकांचे तिमाही पत्रक प्रत्येक खात्याच्या मुख्याने सरकारकडे पाठवावे. मागासलेल्या वर्णाचा अर्थ ब्राह्मण, प्रभू, शेणवी, पारशी व दुसरे पुढे असलेले वर्ण खेरीज करून सर्व वर्ण असा समजावा. आरक्षणाबाबतचा हा जाहीरनामा करवीर गॅझेटमधनं प्रसिद्ध करण्यात आला. डॉक्टर जयसिंगराव पवार यांनी लिहिलेल्या राजर्षी शाहू छत्रपती जीवन आणि कार्य या पुस्तकात आरक्षणासंदर्भातील जाहीरनाम्याचा उल्लेख आढळतो. पवारांनी या जाहीरनाम्यावरती अतिशय विस्तृतपणे लेखन आणि संशोधन केलंय. शाहू महाराजांनी संस्थानातल्या 50% सरकारी नोकऱ्या या मागास जातींसाठी राखीव ठेवल्या होत्या, पण ब्राह्मण, पारशी, कायस्थ, प्रभू, शेणवी यासोबतच इतर काही कथित उच्चवर्णीय समाजाला यातून वगळण्यात आलं होतं. म्हणजेच शाहू महाराजांनी संपूर्ण बहुजन समाजाला आरक्षण दिलं होतं. राखीव जागांचं धोरण अंमलात आणणारे शाहू महाराज हे हिंदुस्थानातले पहिले राज्यकर्ते ठरले आणि म्हणूनच शाहू महाराजांना आरक्षणाचे जनक म्हणतात. शाहू महाराजांनी आरक्षणाची बीजं कशी रोवली यावरती लेखक अभ्यासक हरी नरके यांनी लिहिलेलं की महात्मा फुलेंनी 1869 मध्ये म्हणजेच शाहू महाराजांच्या जन्माच्या 5 वर्षाआधी पहिल्यांदा आरक्षणाची मागणी केली होती. सामाजिक न्याय प्रस्थापित करायचा असेल तर जे मागासवर्गीय आहेत त्यांना प्रतिनिधित्व द्यावं लागेल अशी मागणी महात्मा फुले यांनी केली होती. शाहू महाराजांचे वडील कोल्हापूरचे दिवाण होते. त्यांचा आणि महात्मा फुलेंचे चांगले संबंध होते.
शाहू महाराजांवरती लहानपणापासूनच सत्यशोधक समाजाचे संस्कार झाले होते. कालांतराने शाहू महाराज गादीवरती आले तेव्हा कोल्हापूर संस्थानाचे दिवाण हे पारसी गृहस्थ होते. सगळीच लोक ही उच्चवर्णीय समाजातील असल्यामुळं शाहू महाराजांनी हा निर्णय घेतला आणि 100% त्याची अंमलबजावणी केली. आरक्षण धोरण नेमकं कसं राबवायचं, नोकऱ्यांमध्ये मागासवर्गीयांचं प्रतिनिधित्व वाढवण्यासाठी नेमकी प्रक्रिया कोणती आणि कशी राबवायची यावरती राजर्षी शाहू महाराजांनी एक तोडगा काढला. मागासवर्गीयांचं जिथे सध्या 50% कमी प्रतिनिधित्व आहे अशा ठिकाणी नोकऱ्यांमध्ये मागासवर्गीयांनाच प्राधान्यानं भरती करण्याची तरतूद शाहू महाराजांनी केली आणि आपल्या संस्थानांमध्ये आरक्षण धोरण राबवायला सुरुवात केली. याचे सकारात्मक लाभही झाले. शाहू महाराजांचं निधन झालं 1922 साली आणि त्यावेळी करवीर संस्थानातील नोकरीमध्ये 75 ते 80% लोक ही बहुजन समाजातली होती. कोल्हापूरचे दिवाण हे राव बहादूर सबनीस झाले होते, भास्करराव जाधव हे सरसुभे झाले होते, तर दाजी पृथ्वीचार्य हे मराठा व्यक्ती स्टेट एक्झिक्युटिव्ह इंजिनियर झाली होती. आणि हे बहुजन जनता इथवर पोहोचली होती ती शाहू महाराजांनी देऊ केलेल्या आरक्षणामुळे. शाहू महाराजांच्या याच धोरणानं आरक्षणाचा घटनात्मक मार्ग दाखवला होता. पुढे जाऊन महाराजांनी दिलेल्या आरक्षणाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेत स्थान दिलं. सुप्रीम कोर्टाने काही वर्षांपूर्वी इंदिरा साहनी प्रकरणात जो निकाल दिला त्यामध्ये देखील 50% आरक्षण मर्यादा घालून दिली होती. आज देशात जे आरक्षण धोरण राबवण्यात येत आहे त्याची पाळंमुळं देखील शाहू महाराजांच्या 125 वर्षांपूर्वीच्या त्या आरक्षणाच्या धोरणात सापडतात. त्याच आरक्षणाच्या धोरणामुळं देशात एक आमूलाग्र क्रांती झाली आणि शाहू महाराजांच्या याच धोरणाचा संदर्भ आजही द्यावा लागतो. ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि अशाच गोष्टींसाठी लगावबत्तीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.